राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. त्यानंतर प्रथमच ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जंगी असं स्वागत झालं आणि त्यानंतर आपल्या राधानगरी तालुक्या कर्मभूमीमध्ये त्यांचं आगमन होत आहे. शेळेवाडी या गावातून या मिरवणुकीचं स्वागत होत आहे. त्यांचं स्वागत अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे आणि या निमित्तानं आपल्यासोबत शेळेवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच अक्षय पाटील आपल्याशी चर्चा करणार आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर नमस्कार, Dudhsakhar News मध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आज आबिटकर साहेब मंत्री म्हणून आपल्या राधानगरी ता विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा येतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण त्यांचं स्वागत करत आहात, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच अ, या शेळेवाडी गावचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हे राधानगरी तालुक्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं. या मतदारसंघात सुद्धा प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी आमच्या गावावर आम आमदार प्रकाश आबिटकरांनी विशेष प्रेम केलं. गेल्या दहा वर्षातलं त्यांचं काम आणि तरुणाईला दिलेलं पाठबळ, सगळ्या ज्येष्ठ आबालवृद्धांना दिलेलं पाठबळ, त्या जोरावरच त्यांनी उच्चांकी मतानं विजय मिळवला. आणि त्या विजयानंतर आत्ता कॅबिनेट मंत्री अ, पद मिळालेला हा वि जल्लोष आज या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. या जल्लोषात आज सगळ्या व वयाची लोकं तुम्हाला दिसतील, लहानांपासून थोरापर्यंत सगळी लोकं दिसतील. त्याचं एकच कारण म्हणजे नामदार प्रकाश आबिटकर यांनी केलेली जनतेची सेवा आणि ते जनतेचे आमदार म्हणून यापूर्वी नावाजलेले होते, आता ते जनतेचे मंत्री म्हणून यापुढे काम करतील असं आम्हाला या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून सांगायचं आहे.
अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी या दहा वर्षामध्ये केलेलं काम आणि लहानापासून थोरांपर्यंत त्यांनी केलेलं जे कार्य आहे, त्याचं नेटवर्क आहे, या निमित्तानंच आणि त्यांच्या या कार्यानंच आपल्याला या फार मोठी अशी गर्दी पाहायला मिळते. आणि विशेष करून या शेळेवाडी गावावरती आबिटकर साहेबांचं एक वेगळं प्रेम आहे आणि त्यामुळं हा इतका मोठा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्यांचं काम इथून पुढे देखील अशाच प्रकारचं इथून पुढे देखील अशाच प्रकारचं चांगलं काम होणार आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. यानंतर आपण बारावाडी जोगेवाडीचे सरपंच वसंतराव बाराड यांच्याशी संपर्क साधणार आहोत. पाहूया. दादा नमस्कार, दूधसाखर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण विजय जल्लोष साजरा करतोय. आबिटकर साहेब आपल्याकडं राधानगरी तालुक्यामध्ये आ- आ- कॅबिनेट मंत्री आल्यानंतर पहि- पहिल्यांदा येत आहे, स्वागत करता, याबद्दल काय सांगाल?
गेल्या दहा वर्षामध्ये आमदार आबिटकर साहेबांनी केलेला मतदारसंघाचा विकास आणि मतदारसंघाचा बदललेला चेहरा मोहरा याचा प्र जनतेतून मिळालेलं यश म्हणजे आमदार साहेबांची हॅट्रिक. आणि या हॅट्रिकचं कारण म्हणजे मतदारसंघामध्ये विविध राबवलेल्या विकास योजना, वाड्या वस्त्यांचा विकास, सर्व घटकांचा विकास, वैयक्तिक योजना, लोकांना दिलेला लाभ, या सर्वांचा प्रत्यय म्हणजे मंत्रिपद विस्तारामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आबिटकर साहेबांना मंत्रिपद दिलं. या मंत्रिपदाच्या आधारे फक्त राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघाचा नाही तर पूर्ण जिल्ह्याचा विकास करतील. तसेच या जे काय खातं मिळेल त्या खात्याचा सर्व राज्यासाठी त्याचा उपयोग होईल आणि ते राज्य ते खातं अतिशय चांगल्या प्रकारे चालवतील.
एकूण आबिटकर साहेबांनी गेल्या दहा वर्षाच्या विकास कामामध्ये कालामध्ये वाड्या वस्त्यामध्ये चांगल्या प्रकारे विकास योजना राबवल्या, त्याचबरोबर व्यक्तिगत कामाला देखील जोर धरला, त्यामुळे त्यांची हॅट्रिक झाली आणि या मिळालेल्या संधीचं या महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी ते संधीचं सोनं करतील असं याबद्दल आपल्याला त्यांनी सांगितलं.